श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा भाग दिलेला आहे, श्रवण करूया. अतिउत्साह, घाई गडबडीमध्ये ज्यावेळी आपण निर्णय घेत असतो किंवा समोरच्या व्यक्तीची अडचण जाणून न घेता अनुचित व्यवहार करणं योग्य नाही. आपण व्यवहार करत असताना घाई गडबडीने व्यवहार करत असतो. समोरची व्यक्तीला काय अडचण आहे हे पहिलं जाणून घेतलं पाहिजे. समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. आपण बाजारामध्ये जेव्हा जातो ना, आपल्या खिशामध्ये जेवढे पैसे आहेत ना तेवढीच आपण खरेदी करतो. जेव्हा आपण हॉटेलमध्ये जातो, जेवढे पैसे आहेत तेवढंच आपण खातो का जास्त खातो? नाही ना. मग त्याचप्रमाणे सुंदर असा भाग दिलेला आहे. व्यवहार करत असताना आपण प्रत्यक्षपणे काळजी घेत नाही, समोरच्या व्यक्तीची अडचण जाणून घेत नाही. म्हणून सुंदर भाग दिलेला आहे, श्रवण करूया. <clears throat> एका गावात एक शेतकरी राहत होता. शेती करण्याशिवाय त्याने काही गोठ्यामध्ये गायी पाळल्या होत्या. बघा, शेतकरी प्रत्यक्षपणे गायींचं पालन करण्यामध्ये खूप व्यस्त होता. त्यांचं दूध विकून घरातला सर्व खर्च, घरदार खर्च तो भागवीत असे. परंतु शेतकऱ्याचं वागणं, बोलणं नम्रतापूर्वक आणि प्रामाणिकपणाने होतं. त्यामुळे तो दुधात कधीच भेसळ करत नसे. त्यामुळे त्याचे दूध चांगलेच असणार याची लोकांना खात्री पटली. गावातील बहुतांश लोक त्याचेच ग्राहक होते. त्याच्या नियमित ग्राहकांमध्ये एक महिला देखील होती, परंतु तिचा स्वभाव रागीट होता.
शेतकऱ्याला तिचा स्वभाव माहीत होता, त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत तो प्रथम तिच्या घरी दूध पोहोचवत असे. एके दिवशी त्या महिलेने घरी पूजापाठ आयोजित केला होता. बरेच नातेवाईक शेजारी पाजारी येणार होते, परंतु नेमकी त्याच दिवशी शेतकरी तिच्या घरी दूध देण्यास जाऊ शकला नाही. शेतकऱ्याच्या या वागण्यामुळे ती महिला प्रचंड संतापली. त्याच्या या वागण्याला तिला खूप रागही आला, परंतु पर्यायी व्यवस्था करून तिने कार्यक्रम संपूर्णपणे पार पाडला. दुसऱ्या दिवशी शेतकरी तिच्या घरी दूध घेऊन गेला तेव्हा तिने त्याचा बराच पान उतारा केला. बराच वेळ तिच्या तोंडाचा पट्टा सुरू होता, परंतु शेतकरी गप्प राहिला. काही वेळाने तिच्या रागाचा पारा किंचित कमी झाला. तेव्हा धाडस करून शेतकरी बोलला, माझ्यामुळे तुमची गैरसोय झाली हे मात्र खरे आहे, त्याबद्दल मी प्रथमतः आपली क्षमा मागतो, परंतु काल माझ्या आईचं निधन झालं. मला तिच्यावर अग्निसंस्कार करावे लागले, त्यामुळे मी दूध द्यायला येऊ शकलो नाही. हे ऐकताच महिलेला तिची चूक समजली. शर्मेने तिला काहीच बोलता येईना. रागाच्या भरात भलती चूक करून तिला पश्चाताप सहन करावा लागला. तिने शेतकऱ्याची माफी मागितली व यापुढे मागचा पुढचा विचार न करता प्रत्यक्षपणे त्या महिलेने माफी मागून प्रत्यक्षपणे तिला जी वागणूक समजली, तिला तिची चूक समजली आणि शेतकऱ्याने दूध देऊन शेतकरी निघून गेला. आपल्याला सुद्धा बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. अतिउत्साह, अति आनंद ज्यावेळी आपल्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये घडत असतो ना, त्यावेळी दुःख समोर आलेलंच असतं. घाई गडबडीत घेतलेले निर्णय ज्याप्रमाणे होत असतात, घाई गडबडीमध्ये आपण बोलत असतो, त्यावेळी चुकून निघालेला एखादा वाईट शब्द तो समोरच्या व्यक्तीच्या मनाला इतका लागत असतो की पुन्हा तो शब्द माघारी येत नाही. म्हणून बोलताना सुद्धा सावधान. समोरच्या व्यक्तीची अडचण प्रत्यक्षपणे जाणून घेतली पाहिजे. जर प्रामाणिकपणाने जर आपण विचारलं असतं, काल दूध का नाही आणलंस, शेतकऱ्याचं बोलणं प्रथमतः ऐकून घेतलं असतं तर ही वेळ आली नसती. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये नम्रता, आपलं वागणं कसं आहे, चांगला स्वभाव आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे धाडस आणि आत्मविश्वास या गोष्टी आपल्याकडे असल्याच पाहिजे. म्हणून भाग समर्थांनी का दिलेला आहे? कारण तो शेतकरी खूप प्रामाणिक होता, त्याच्याजवळ काहीच नव्हतं. गायी होत्या आणि गायीपासून मिळणारं दूध एवढंच मात्र त्याच्याकडे संपत्ती होती. परंतु तो प्रामाणिक असल्यामुळे तो प्रत्यक्षपणे धाडसाने आणि आत्मविश्वासाने उभा होता. आपल्याकडून एखादी चूक झाली ना, आपण एखाद्याशी वाईट बोललो ना, तर दुसऱ्या दिवशी आपण त्याच्याकडे जातच नाही. बरोबर आहे की नाही? म्हणून बोलताना नम्रतापूर्वक आणि जी सत्य परिस्थिती आहे ती न लपवता आपण प्रत्यक्षपणे बोललो गेलो पाहिजे. ज्यावेळी समोरची व्यक्ती आपल्याला माफ करत आहे त्यावेळी आपली चूक आपल्याला कळते आणि आपण ज्यावेळी त्या समोरच्या व्यक्तींना माफ करतो त्यावेळी आपल्यामध्ये अभिमान नसावा. रागाच्या भरात आपल्यामधून, आपल्या मुखातून वाईट शब्द येत असतात, त्यांना आवर घालता यावी.
यासाठी प्रथमतः विचार करूनच मग बोललं पाहिजे, बरोबर की नाही? म्हणून प्रामाणिकपणाचं लक्षण समर्थांनी या बोधातून आपल्याला प्राप्त करून दिलेलं आहे की आयुष्यामध्ये, या जीवनामध्ये प्रामाणिकपणा कसा असला पाहिजे. दररोज आपल्या दाराशी तो शेतकरी दूध आणायचा, परंतु आज का नाही आला याचं उत्तर जर जाणून घेतलं तर हा प्रसंग घडला नसता. म्हणून समर्थ म्हणाले, ऐकल्याविन कळले, शिकल्याविन शहाणपण आले, ऐसे देखील ना ऐकले भूमंडळी. जय जय रघुवीर समर्थ.